महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री शिंदे साहेब अजितदादा पवार यांनी जी मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यामध्ये आणि विशेष करून महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याचे नुकसान प्रत्यक्ष पाहायला मिळण्याचं काम झालंय काहींच्या प्रत्यक्ष आपल्याला शेतीमध्ये जे काही पीक होतं ते सगळं पीक वाहून गेलं शेतीमध्ये जी काही शेती करीत होते तेवढे त्यांचे खडून काही ज मोठ्या प्रमाणामध्ये जमिनी गेल्या काहींच्या गाया गेल्या काहींच्या शेळ्या गेल्या मेंढ्या गेल्या मोठ्या प्रमाणामध्ये मला हे नुसतं प्रत्यक्ष आपण पाहायला मिळालं अतिवृष्टीमध्ये पाहिले तर काही जे काही लोक होते ते आपल्याला मृत्युमुखीसुद्धा पडलेले प्रत्यक्ष आपल्याला पाहायला मिळण्याचं काम झालंय त्याच्यासाठी सुद्धा मोठी रक्कम आजच्या राज्याच्या सरकारने देण्याचं काम केलं आहे आणि मग मला असं वाटतं तर कामागाशी प्रश्न विचारला कापाता जी काय उद्धवजी ठाकरे राज्याचे मुख्यमंत्री होते त्यावेळेला फक्त मदत वीस हजार कोटी रुपयाची झाली पण राज्याचे मुख्यमंत्री हे आपण पाहिले देवेंद्र फडणवीस साहेब होते आता आहे ते प्रत्यक्ष आणि त्यांच्याकडे जर मदत पाहिली तर ते तीस हजार कोटी प्रत्यक्ष आपल्याला मदत देण्याचं काम केलं आणि अजूनही काही ठराविक पंचनामे शिल्लबाकी राहिलेले आणि ते पंचनामे जी काही खरडून गेलेले जे काही जमीन ये येतात त्याचे नुकसान मिळेल मोठ्या प्रमाणामध्ये भरपाई सुद्धा मिळण्याचं काम केले जाईल आणि हे जे काय जेवढे पंचनामे केले जेवढे शासनाकडे गेले तेवढेच आपण आज ही कर्ज माफी देण्याचं काम आपण केले अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा